डोक्यावर काळी टोपी, अंगात साधा टी शर्ट, शॉर्ट पॅन्ट अशा वेशातील एक तरुण हातगाडी घेऊन गल्लोगल्ली फिरत असतो. रद्दी, काच, प्लास्टिक असं भंगार गोळा करण्याचं तो काम करतो. पण भंगार मागण्याची त्याची वेगळीच पद्धत आहे. दौलतनगरमधील मारुती कांबळे हा गल्लोगल्ली हातगाडी घेऊन फिरताना आपल्या खड्या आवाजात अनेक लोकप्रिय गाणी म्हणत असतो. सूर तालाची उत्तम जाण असलेल्या मारुती कांबळेचा आवाज ऐकून अनेकांचे पाय थबकतात. गाणं पूर्ण झाल्यानंतर तो स्थानिक रहिवाशांना भंगार साहित्य देण्याचं आवाहन करतो आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपला व्यवसाय करतो. त्यामुळंच सुरेल गळ्याचा मारुती कांबळे अनेकांच्या लक्षात राहतोय.
नांदेड जिल्ह्यातील मुखेड या गावातले कांबळे कुटुंबीय उदरनिर्वाहासाठी Kolhapur मध्ये आले आणि दौलतनगरमधील एका भाड्याच्या घरात त्यांनी आश्रय घेतला. बाबूराव कांबळे यांचा मुलगा मारुती याला गाण्याची आवड आहे. लहानपणापासून तो आजोबांसोबत विविध लग्न समारंभात गाण्याच्या कार्यक्रमासाठी जायचा. त्यातूनच त्यांचा उदरनिर्वाह सुरू होता. दरम्यानच्या काळामध्ये मारुतीचे आजोबा गेले आणि त्यानंतर मारुतीचा दुचाकी अपघात झाला आणि गायनाचं कामही थांबलं. त्यानंतर मारुती कांबळेनं रद्दी आणि भंगार गोळा करण्याचा पेशा स्वीकारला. एक हातगाडी घेऊन मारुती राजारामपुरी, शाहूपुरी या परिसरात फिरतो आणि भंगार गोळा करतो. पण त्याच्यातील कलाकार त्याला स्वस्थ बसू देत नाही. त्यामुळंच भंगार गोळा करतानाही मारुतीनं गायला सुरुवात केली. शहरातील गल्लीबोळातून गाणं म्हणत तो फिरू लागला. मुळातच मारुतीच्या खड्या आवाजात एक गोडवा आहे. समोरच्या माणसाला खिळवून ठेवण्याची ताकद आहे. शिवाय अत्यंत गाजलेली अनेक लोकप्रिय गाणी त्याला तोंडपाठ असून त्याचं गाणं ऐकणं हा एक नक्कीच सुखद अनुभव असतो. त्यामुळंच मारुतीचा आवाज कानी पडताच अनेकांची पावलं थबकतात. मारुती कांबळे उर्फ भंगारवाला याच्या गाण्याला रस्त्यावरील नागरिकही दाद देतात.
ओ देश मेरे, तेरी शान के सदके कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
गाणं गायल्यानंतर मारुती भंगारासाठी आवाहन करतो. मिळेल ते भंगार स्वीकारतो आणि पुढचं गाणं म्हणत पुढच्या गल्लीकडे वळतो. पत्नीच्या प्रसूतीवेळी त्याची पत्नी आणि नवजात शिशु यांचा मृत्यू झाला. याचा धक्का पचवत मारुती उदरनिर्वाहासाठी भंगार गोळा करतानाच अंगभूत गायनकला जोपासतो आणि स्वतःच्या दुःखावर स्वतःच फुंकर घालतो. कष्ट हेच भांडवल मानून जीवनाची वाटचाल करणाऱ्या आणि त्याचवेळी आपल्या आवाजातून लोकांच्या मनात घर करणारा मारुती कांबळे हा अवलिया कलाकार म्हणावा लागेल. B न्यूजसाठी कॅमेरामन सुनील ठाणेकरसह प्रमोद वनगुत्ते.